नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी nari shakti doot app ready करण्यात आलेलं आहे. हे ॲप राज्य सरकारच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हा ॲप कशाप्रकारे असणार आहेत, या ॲपला कशाप्रकारे डाउनलोड करायचे आहेत याबद्दलची सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. तर सर्वात अगोदर तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरती जायचे आहेत. यानंतर इथे तुम्हाला nari shakti doot app search करायचे आहेत. तर nari shakti doot ॲपला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला इथे ओपन ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचे आहेत. तर हे ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला मिळेल. तर सर्वात अगोदर तुम्हाला या ॲपमध्ये लॉग इन करायचे आहेत. तर या ॲपमध्ये लॉग इन करण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर तुमचा मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि येथे काही टर्म्स अँड कंडिशन दिले आहे, तर त्या ॲक्सेप्ट करून इथे स्वीकार या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे आणि खाली लॉग इन ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहेत. आता लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर येथे एरर शो होत आहे, कारण या ॲपमध्ये आणखी काही दुरुस्ती करण्यात येत आहेत. तर येणाऱ्या दोन ते तीन तासामध्ये या ॲपमध्ये दुरुस्ती करण्यात येईल आणि घरी बसून तुम्हाला या योजनेकरिता अर्ज करता येणार आहेत. अर्ज कशा पद्धतीने करायचा याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ हा आपल्या यूट्यूब चॅनलवरती येईल. घरी बसून आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशाप्रकारे तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ हा आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.